मग सोनार दादा पैसे घेईना न निस्ते रुपये द्यावीस. त्यावरती म्या विचार केला ग जोडाव एक गाणं.
की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुला, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा.
म्हणजे इतक्या म्हातारपणामध्ये त्या आईबाबाचं प्रेम आणि दागिने काय घेतले तर मणिमंगळसूत्र.
हं, हं.
म्हणजे हे खूप काही मला मोठी गोष्ट वाटली, मणिमंगळसूत्र घेतलं म्हणजे पहा त्याचं किती म्हातारपणाला प्रेम. आणि आताच्या ह्या कलियुगामध्ये पाहतो आपण मुलं बाळं सोडून सुद्धा आताच्या महिला समजा आज सगळ्याच नाही आहे.
हां. हां, स्पष्टपणे बोललं तरी चालतं आई. आईला असं म्हणायचं आहे, की आजच्या कलियुगामध्ये खरं प्रेम नाही. म्हणजे स्वार्थी जग आहे आणि याच्यामध्ये नाते स्वार्थी आहे. म्हणजे आई-वडील सोडता सगळे नाते स्वार्थी आहे आणि विशेषतः जर मागच्या काही महिन्याच्या घटना बघितल्या, तर नवरा बायकोच्या नात्यात असं होतंय की आणि विशेषतः आपण पुरुषाच्या बाबतीत जर बघितलं तर हे खूप कमी प्रमाणात घडतंय. महिलांना आपण नाव नाही ठेवत आहे, परंतु काही महिने त्याच्यासोबत राहायचं, पुन्हा त्याला सोडून द्यायचं, दुसऱ्यासोबत लग्न करायचं आणि हे पण केव्हा की त्या महिलेला, त्या मुलीला म्हणजे मूलबाळ असताना स्वतःचा नवरा सोडून देऊन दुसऱ्यासोबत लग्न करणं हे कितपत योग्य आहे. आणि आई सांगते की मी याच्यावरती गाणं याच्यासाठी बनवलं कारण वयाचं जवळपास 90 वर्ष त्या बाबाचं वय होतं आणि तरीसुद्धा बाबाने आईसाठी काय घेतलं, दुसरं पण सोनं घेऊ शकले असते, परंतु मणी मंगळसूत्र घेतलं, जे की प्रेमाचं प्रतीक मानलं जातं.
बरोबर बरोबर.
पण त्या सोनाराने फुल नाही फुलाची पाकळी त्या आई बाबाला दिलं, ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि वंदनीय महाराज पण म्हणतात ना की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुला, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. खरी जर तुम्हाला सेवा करायची असेल तर ती सेवा रंजल्या गांजल्यांची पुण्य करणाराच खरा परमात्मा आहे, तिथं खरा ईश्वर आहे. तर हे गीत तुम्ही ऐका, कसं वाटलं ते कळवा.
त्या सोनारानं ग सोनं दिलं न कसं केलं दान, त्या सोनारानं ग सोनं दिलं न कसं केलं दान, लय आग्रा नाग देऊ लागला न आई वाचलेन, आग्रा नाग देऊ लागला न आई वाचलेन. अशी भुकिल्याची भूक जाणाव ग देवा तानिल्याला पाणी, अशी भुकिल्याची भूक जाणाव ग देवा तानिल्याला पाणी. रडते म्हातारा म्हातारीन म्हणी भाऊ तू दिसतो लेकावानी, रडते म्हातारा म्हातारीन म्हणी तू दिसतो लेकावानी. मग सोनारा नग विचार केला मनात लय मोठा, बाई त्या सोनारा नग विचार केला न मनात लय मोठा, थोडं गोर गरीबाला दान करावा न पुण्याचा वाटा, थोडं गोर गरीबाला दान करावा ग पुण्याचा वाटा. मग ते म्हातारा म्हातारी ग झाले पाहून सोन्याला खुस, ते म्हातारा म्हातारी ग झाले पाहून सोन्याला खुश. मग सोनार दादा पैसे घेईना न निस्ते रुपये द्यावीस. मग त्यो सोनार दादा ग पैसे घेईना न निस्ते रुपये द्यावीस. त्या म्हातारा म्हातारीचं साऱ्याला ग प्रेम दिसलं छान. त्या म्हातारा म्हातारीचं ग साऱ्याला प्रेम दिसलं छान. आणि त्यावरती म्या विचार केला जोडाव एक गाणं. त्यावरती म्या विचार केला ग जोडाव एक गाणं.